नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. gayichya sharirat देवी देवतांचा वास असल्याचा उल्लेख भारतीय संस्कृतीत अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये केला आहे. गायीला गोमाता म्हणून ओळखले जाते आणि तिचे धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व भारतात फार प्राचीन काळापासून आहे. ही कथा gayichya sharirat देवी देवतांचा वास असल्याचा अर्थ उलगडते. एकदा ऋषी वसिष्ठांचे आश्रम. अत्यंत प्राचीन काळ होता. ऋषी वसिष्ठांचा आश्रम ज्ञान आणि आध्यात्मिक शिक्षणासाठी प्रसिद्ध होता. अनेक शिष्य त्यांच्याकडून वेद, उपनिषद आणि धर्मशास्त्रांचे शिक्षण घेत असत. आश्रमात गाय मोठ्या भक्तीने पाळली जात असे, कारण ऋषी वसिष्ठांना गायीचे महत्त्व पूर्णतः माहिती होते. एके दिवशी वसिष्ठ ऋषींचे एक शिष्य कुमार त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, गुरुदेव, आपण नेहमी सांगता की gayichya sharirat सर्व देवी देवता वास करतात. कृपया मला याचा अर्थ समजावा. ऋषी वसिष्ठ हसले आणि त्यांनी कुमारला जवळ बोलावले. कुमार, गायीचे महत्त्व केवळ तिच्या उपयुक्ततेत नाही, तर ती स्वतः एक चालती फिरती दिव्यता आहे. तिच्या शरीरात सर्व ब्रह्मांडाचे सार सामावलेले आहे, वसिष्ठ म्हणाले. कथा: गायीची दिव्यता. एका काळी पृथ्वीवरील जीवसृष्टीत अनेक संकटांनी ग्रस्त होते. लोकांचे पाप वाढले आणि धर्माचा ऱ्हास होऊ लागला. यामुळे पृथ्वीने ब्रह्मदेवाकडे जाऊन आपली वेदना व्यक्त केली. ती म्हणाली, हे ब्रह्मदेवा, मी आता या पापी लोकांचे ओझे सहन करू शकत नाही. कृपा करून काही मार्ग शोधा. ब्रह्मदेवाने सर्व देवतांना बोलावले आणि त्यांची परिषद घेतली. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, पृथ्वीवरील संकटे दूर करण्यासाठी एक दिव्य रूप तयार करूया, ज्यात सर्व देवी देवता वास करतील. हे रूप मानवांसाठी श्रद्धा आणि आस्था यांचे प्रतीक बनेल. त्यावर ब्रह्मदेवा, विष्णू आणि महादेवांनी मिळून गायीचे रूप तयार केले. gayichya sharirat त्यांनी सर्व देवी देवतांना वास करण्यास सांगितले. त्या गायीला त्यांनी सुरभी नाव दिले. सुरभी ही दिव्य गायी झाली, जी पृथ्वीवरील सृष्टीचे रक्षण करणारी ठरली. gayichya sharirat देवी देवतांचा वास. वसिष्ठ ऋषींनी कुमारला सांगितले की gayichya शरीराच्या प्रत्येक भागात विशिष्ट देवी देवता वास करतात. एक. गायीच्या शिंगात भगवान इंद्र आणि वरुण यांचा वास आहे. शिंगे हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे प्रतीक मानले जातात. दोन. गायीच्या डोळ्यांत भगवान सूर्य आणि चंद्र यांचे स्थान आहे. डोळे प्रकाश, सत्य आणि ज्ञान दर्शवतात. तीन. गायीच्या कानात अश्विनी कुमार, जे वैद्यकशास्त्राचे अधिपती आहेत, त्यांचा वास आहे. चार. गायीच्या तोंडात सरस्वती देवी वास करतात. त्यामुळे गायीचे हंबरणेही पवित्र मानले जाते. पाच. गायीच्या पोटात देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे स्थान आहे. हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. सहा. गायीच्या शेपटीत भगवान यम, जो धर्माचे पालन करतो, त्याचा वास आहे. सात. गायीच्या खुरांमध्ये पृथ्वी आणि भगवान विष्णूंचा वास आहे, जे आधार आणि स्थिरतेचे प्रतीक आहेत.
गायीचे महत्त्व. कुमारला गायीबद्दल खूप माहिती मिळाल्यानंतर त्याला गायीची खरी दिव्यता कळली. वसिष्ठ ऋषींनी पुढे सांगितले, गायी केवळ धार्मिक प्राणी नाही, ती मानवतेसाठी एक वरदान आहे. तिच्या दुधाने पोषण होते, गोमूत्र औषधी आहे आणि शेणाचा उपयोग कृषीमध्ये होतो. याशिवाय ती आपल्या जगण्याचा अधिष्ठान आहे. एक चमत्कारी घटना. एके दिवशी आश्रमावर काही राक्षसांनी आक्रमण केले. ते ऋषींच्या यज्ञाला आणि शिक्षणाला नष्ट करू इच्छित होते. सर्व शिष्य घाबरले, पण वसिष्ठ ऋषी शांत होते. त्यांनी गायीला हात लावला आणि प्रार्थना केली. गायीच्या शरीरातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला आणि त्या प्रकाशात देवी देवतांचे दिव्यरूप दिसले. राक्षस भयभीत झाले आणि पळून गेले. कुमार आणि इतर शिष्यांनी गायीच्या या दिव्यतेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. तेव्हापासून त्यांनी गायीला पूर्ण भक्तीने पूजायला सुरुवात केली. निष्कर्ष. गायी ही केवळ प्राणी नसून ती भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिकता यांचे प्रतीक आहे. तिच्या शरीरात देवी देवतांचा वास असल्याची कल्पना केवळ धार्मिक नाही, तर ती मानवी जीवनाच्या सर्व पैलूंशी जोडलेली आहे. या कथेचा संदेश असा आहे की मानवाने गायीचे रक्षण करणे हे धर्माचे पालन होय आणि तिच्याशी संबंधित प्रत्येक कृती मानवतेसाठी उपकारक आहे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.